आज आपण करतोय खिचडी. खिचडी म्हणजे वेगळं काय असणार, डाळ तांदूळ असणार आणि फोडणी दिलेली असणार की झाली खिचडी. पण तसं नाही. आपण कधी ढाब्यावर किंवा रेस्टॉरंटमध्ये खायला गेलो, खिचडी मागितली तर आपल्याला ते खिचडी अगदी छान प्रकारे सर्व करतात आणि त्याच्यामध्ये भरपूर कष्ट केलेले असतात. जरी खिचडी असली तरीही ते लोकं खूप छान प्रकारे त्यांनी बनवलेली असते आणि मग आपण म्हणतो की घरच्याला आपल्या ढाब्यासारखी चव आलेली नाही खिचडीला किंवा रेस्टॉरंटसारखी. तर ती कशी करायची आहे ते आपण बघूया. चला लगेच किचनमध्ये जाऊया आणि सुरू करूया. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर खिचडी बनवण्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक वाटी तांदूळ. कोणताही तांदूळ घ्यायचा, मी हा रेशनचा तांदूळ घेतलेला आहे आणि अर्धी वाटी तुरीची डाळ. रेस्टॉरंटमध्ये किंवा ढाब्यामध्ये जेव्हा खिचडी करतात तर तिथे तूर डाळ घातलेली असते. खिचडीसाठी सहसा ते मुगाची डाळ वापरत नाही, ते तुरीची डाळ वापरतात. आपण घरी बनवतो तर आपण मुगाची डाळ घालतो किंवा इतरही डाळ घालतो. तर मी इथे तुरीची डाळ आणि फक्त तांदूळ घेतलेले आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आणि इथे आपल्याला आणखी भाज्या घेतलेल्या आहे. भाज्यामध्ये मी घेतलेला आहे एक बटाटा, त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहे आणि अगदी पाव वाटी फ्लावर घेतलेला आहे, म्हणजे 7-8 छोटे छोटे तुकडे, आणि अर्धा गाजर घेतलेला आहे, तेही बारीक कट करून, आणि 3 बीन्स घेतलेले आहे, त्याचे पण बारीक तुकडे केलेले आहे. आणि आपल्याला जे खिचडी शिजवून घ्यायची आहे त्यासाठी मी इथे 8 मिरे, 2 तमालपत्र, 1 इंच दालचिनीचा तुकडा आणि 4 लवंग आणि अगदी 1/4 हळद घेतलेले आहे. म्हणजे हे तुम्ही मोजू शकता. तर सर्वात आधी आपण खिचडी शिजवून घेऊया. म्हणजे डाळ तांदूळ मी एक तासभर धुवून ठेवलेलं होतं, तर ते छान आता भिजलेलं आहे, म्हणजे लवकर शिजेल. आणि आता कुकरमध्ये काहीही तेल तूप काहीही न घालता आपल्याला फक्त ही खिचडी ते घेतलेले खडे मसाले घालून शिजवून घ्यायचे आहे. पाणी टाकून आपल्या तुमच्या तांदळाला किती पाणी लागणार आहे त्या प्रमाणामध्ये पाणी आपल्याला ते थोडीशी मऊसर शिजवायची आहे. तर आता मी इथे पाणी घातलेलं आहे आणि आपण याच्या 2 किंवा किती 3 शिट्या काढून घ्यायच्या आहे. हे खडे मसालेसुद्धा मी इथे ॲड केलेले आहे आणि अगदी 1/4 किंवा 2 पिंचभर आपल्याला चिमूटभर मीठ घालायचं आहे, कारण त्यालाही थोडीशी चव आली पाहिजे, नाहीतर खूप आळणी लागतं, म्हणून थोडंसं मीठ घातलेलं आहे. ढवळून घ्यायचं आहे आणि आपण याच्या शिट्या करून घ्यायच्या आहेत. तर आता मी झाकण लावलेलं आहे आणि याच्या मी आता 2 शिट्या करून घेणार आहे, कारण हे रेशनचे तांदूळ असल्यामुळे लवकर शिजतात. कुकर थंड होईपर्यंत आपण भाज्या उकळून घेऊया. फक्त आपल्याला 2 मिनटं उकळून घ्यायच्या आहे, शिजवायच्या नाही त्याला. तर आता इथे थोडंसं तेल घातलेलं आहे 1 चमचा, आणि त्यावर या छानपैकी गोल्डन होईपर्यंत फ्राय करायचे आहे. म्हणजे खिचडीमध्ये खाताना ह्या थोड्याशा क्रंची पण लागतील आपल्याला आणि छान रुचकरसुद्धा लागतील. तर थोडंसं तेल किंवा तूप तुम्हाला जे आवडेल त्याच्यामध्ये तुम्ही फ्राय करू शकता. आता हे 2-4 मिनटं मस्तपैकी फ्राय झालेले आहेत. आता या साईडला काढून ठेवूया.
आता आपल्याला खिचडीसाठी मसाला लागणार आहे, तर त्यासाठी मी इथे 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहे आणि 2 टोमॅटो घेतलेले आहे मीडियम साईजचे, 1 चमचा कसुरी मेथी, अर्धा चमचा हिंग आणि थोडीशी कोथिंबीर आणि लाल सुकी मिरची घेतलेली आहे. ही गोल मिरची आहे, दुसरी कोणतीही लाल सुकी मिरची चालेल, बॅडगी किंवा इतर कोणतीही चालेल. तर मी ही गोल आहे म्हणून हिला बोर मिरची असंही म्हणतात. तर सर्वात आधी आपण कांदे आणि टोमॅटो कट करून घेऊया. आपल्याला इथे मस्तपैकी बारीक असे कांदे कट करून घ्यायचे आहे, लांब किंवा जास्त मोठे पण ठेवायचे नाही, बारीक कट करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याची छान असा मसाला तयार होईल आणि ते पटकन पण शिजतील. तर आता मी हे दोन्ही कांदे बारीक कट करून घेत आहे. कांदा कट करून झाला आहे. आता आपण टोमॅटो पण कट करून घेऊया. टोमॅटो पण आपल्याला अगदी बारीक कट करून घ्यायचा आहे, म्हणजे तो पण चांगला शिजायला पाहिजे त्याच्यामध्ये. तर तुम्ही म्हणाल की आपल्याला टोमॅटो इतका बारीक कट करायचा आहे तर आपण टोमॅटो प्युरी नाही का घालू शकत, पण नाही, त्याची चव वेगळी येईल आणि याची चव वेगळी येईल, त्यामुळे आपल्याला टोमॅटो बारीक कट करूनच घालायचा आहे. तर आता हे बघा टोमॅटोसुद्धा आपला मस्तपैकी कट झालेला आहे, कुकर थंड झालेला आहे. आता आपण बघूयात किती आपली खिचडी शिजलेली आहे. हे बघा मस्तपैकी खिचडी शिजलेली दिसते आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हे खडे मसाले दिसतात, खाताना लागू नये म्हणून काढून टाकूया. आता पुढची तयारी करूया. गॅस चालू केला आहे, मीडियमवर ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आपण कढईमध्ये तेल घालूया किंवा तूप घालूया, आवडीनुसार. मी तेल तूप दोन्ही घातलेले आहे आणि इथे मिरची घातलेली आहे आणि नंतर आपण जिरे घातलेले आहे. जिरे चांगले तडतडले की नंतरच आपल्याला कांदे वगैरे सगळं ॲड करायचं आहे. आता जिरे चांगले तडतडले, वरून कांदा घातलेला आहे आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे, म्हणजे कांदा जळू नये म्हणून. आणि याला 2-3 मिनटं फ्राय करूया. कांदा 2 मिनटं फ्राय झाल्यानंतरच आपल्याला अद्रक आणि लसूण पेस्ट घालायची आहे, म्हणजे ती खाली लागणार नाही, नाहीतर मग ती खाली लागते. इथे हिरवी मिरचीची पेस्ट घेतलेली आहे, 2 चमचे घेतलेले आहे ही, कारण जास्त तिखट नाही. आणि कसुरी मेथी घातलेली आहे. कसुरी मेथी इथे जरूर घाला, त्याने खूप छान टेस्ट येते. हिंग घातलेला आहे अर्धा चमचा आणि त्यानंतर धने पावडर. धने पावडर नाही घातली तरी चालणार आहे. आणि इथे कश्मीरी लाल मिरची घातलेली आहे आणि थोडीशी हळद आणखी घातलेली आहे. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर घातलेला आहे आपण इथे टोमॅटो. टोमॅटो पण चांगला मिक्स करून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण ह्या फ्राय करून ठेवलेल्या भाज्या इथे घातलेल्या आहे आणि त्यालाही मस्त चांगलं मिक्स करून घेऊया.
चला आता भाज्या पण चांगल्या मिक्स झालेल्या आहे. टोमॅटोनी पण आता बरंचसं तेल सोडायला सुरुवात केलेली आहे, पण आपल्याला आणखी थोडंसं पाणी त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. इथे एक छोटा कपभर मी पाणी घातलेलं आहे, म्हणजे थोड्याशा भाज्या शिजतील पण थोड्या क्रंचीसुद्धा राहायला हव्या. तर मी इथे गरम पाणी घातलेलं आहे आणि हे तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे, पण त्या भाज्या पण जास्त शिजायला नको, म्हणजे क्रंची भाज्या छान लागतात. आता हे आपलं मस्त रेडी झालेलं आहे. वरून आता आपण शिजवलेली ही खिचडी घातलेली आहे, त्याला मिक्स करून घेऊया चांगलं. तुम्हाला वाटत असेल की हॉटेलवाले किंवा रेस्टॉरंटवाले असं करत असतील का, तर हो, तर ते करतात. ते एवढे एफर्ट टाकतात, त्यामुळे त्यांची खिचडी छान टेस्टी होते आणि आपली घरची खिचडी टेस्टी होत नाही असं आपल्याला वाटतं, पण होते. आणि आता आपल्याला क्वांटिटीनुसार किती आपल्याला पातळ किंवा घट्ट ठेवायचं आहे त्यानुसार इथे पाणी ॲड करायचं आहे, पण गरम पाणी ॲड करायचं आहे, थंड नाही. आणि वरून कोथिंबीर घातलेली आहे, मिक्स करून घेऊया. सर्व आपला मसाला छान झालेला आहे, त्यामुळे मस्त सुगंध येतो आहे. आता छान मिक्स झालेला आहे. पाणी घातल्यानंतर मीठ चेक करायचं आहे आणि 4-5 मिनटं मीडियम गॅसवर चांगलं उकळू द्यायचं आहे आणि त्यानंतर गॅस बारीक करायचा आहे. तर आता तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी पण छान आलेली आहे. आपल्याला किती हवी आहे त्यानुसार पाणी ॲड करायचं. आता आपण इथे मीठ पण चेक करूया, कमी असेल तर मीठ पण आपण इथे टाकू शकतो. तर आता हे बघा छानपैकी मस्त थोडीशी घट्ट झालेली आहे, पातळ आहे. तर ही आपली आता मीडियम गॅसवर 4-5 मिनटं उकळत ठेवलेली आहे. तर आता हे बघा ही आपली खिचडी मस्तपैकी रेडी झालेली आहे. पण आता आणखी त्याला आपण खमंग असा मस्तपैकी तडका देऊया. तर चला तडका करूया. तडक्यासाठी मी तूप वापरले, 2 चमचे तूप घातलेलं आहे आणि जिरे घातलेले आहे अर्धा चमचा आणि 2 सुकी मिरची घातलेली आहे आणि त्यानंतर थोडंसं हिंग घातलेलं आहे. हा गरम गरम तडका आपण खिचडीवर ओतूया आणि लाल तिखट घातलेलं आहे छान रंग येण्यासाठी. तर असा हा आपला चुरचुरीत झालेला तडका मस्तपैकी गरमागरम या खिचडीवर घालायचा आहे. बघा रंगसुद्धा किती सुरेख आलेला आहे. तर तडका पण आता आपला देऊन झालेला आहे मस्तपैकी. आता आपण आणखी काय घ्यायचं आहे ते बघूया. तर आवडत असेल तर तुम्ही यासोबत लोणचंही घेऊ शकता किंवा दहीही घेऊ शकता, पापडसुद्धा घेऊ शकता. तर अशी ही आपली हेल्दी डिश आज तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी Tasty Nation चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये असेच एखादी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त मस्त खा आणि स्वस्त रहा. Good bye.